महाराष्ट्र विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर सोमवारी दिनांक 18 नोव्हेंबर रोजी प्रचाराच्या तोफा थंडावल्या. त्यानंतर आज बुधवार दिनांक 20 रोजी राज्यभरात मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. या निवडणुकीला सामोरे जात असताना राज्यात सर्वत्र महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी सरळ सरळ लढत होतीये. परंतु मावळ विधानसभेत हे चित्र थोडं वेगळं आहे, कारण या ठिकाणी सर्वपक्षीयांचा पाठिंबा असलेले अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे विरुद्ध महायुतीतील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील शेळके यांच्यात काटेकी टक्कर होतीये. महायुतीमधील नाराजांनी उदयास आणलेल्या मावळ पॅटर्नमुळे या लढतीची राज्यभरात चर्चा आहे. अशातच मावळ विधानसभा मतदारसंघात मतदानाची टक्केवारी वाढत असताना पवन मावळ परिसरातील अनेक ठिकाणी वोटर मशीनच्या बिघाडामुळे मतदानास विलंब होत आहे. परिणामी मतदान केंद्राबाहेर महिला व पुरुषांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. त्यापैकी कडधे येथील मतदान केंद्रात अशीच परिस्थिती उद्भवल्याने आज आपण या ठिकाणी आलो आहोत. येथील नागरिकांकडून नक्की काय समस्या आहेत त्या जाणून घेणार आहोत.
नक्की काय परिस्थिती आहे कडधे गावात?
कडधे गावात सकाळपासून मतदानाची परिस्थिती एकदम चांगली आहे. वयोवृद्धांनी, समजा तरुण मुलांनी, महिलांनी भरपूर गर्दी, प्रचंड गर्दी आहे. लाईन कमीत कमी 100-150ची लाईन आज सकाळपासून डायरेक्ट म्हणजे 9 वाजल्यापासून आतापर्यंत 6 वाजेपर्यंत पूर्ण 100-150 लोक बाहेर आहेत. आणि काय होतं, हे एकच बूथ 1200 मतदाराला आणि त्यात मशीन स्लो, तर ते मशीन बूथ 2 पाहिजे, मशीन 2 पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे.
मशीनसाठी तुम्ही कुठं कोणाकडे तक्रार केली?
केले, पंचायत समितीला गेले किंवा निवडणूक आयोगालाही गेले, की मागच्या खासदारकीला पण तीच परिस्थिती होती.
आता महिलांचा प्रतिसाद कसा आहे?
महिलांचा प्रतिसाद पुरुषांपेक्षा जास्त आहे.
किती सरासरी किती टक्के मतदान होईल आपल्या गावात?
माझ्या हिशोबाने 90-95% मतदान व्हायला पाहिजे.
दादा, नक्की काय परिस्थिती आहे कडधे गावात?
कडधे गावामध्ये आतापर्यंत जे मतदान झाले ना त्यापेक्षा यावेळेस टक्केवारी जास्त होणार 100%. आणि आमचं गाव ग्रामस्थांचं सर्वांमिळून मत आहे की आपल्या पवन मावळमधून सर्वाधिक टक्केवारी कडद्यात झाली पाहिजे. आता प्रत्येक उमेदवाराने असून प्रत्येक कार्यकर्त्याने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम केलेले आहे, मतदान कोणालाही होऊ दे, पण आमचं म्हणणं असं की गावामधून पवन मावळमध्ये सर्वाधिक मतदान आमच्या गावात झालं पाहिजे, टक्केवारी जास्त गेली पाहिजे.
गावकऱ्यांनी एक प्रकारे संकल्पच केलाय का जास्त मतदान?
हो, संकल्प केला कोणालाही हो, आमचं म्हणजे विरोध नाही कोणाला, कोणताही मतदार येऊ, प्रत्येकाला आणा, मतदान फक्त आपल्या गावात जास्त झालं पाहिजे. एक वेगळा पायंडा आम्ही पाडायचा प्रयत्न करतोय.
कसं आहे, नागरिक घरातून बाहेर पडतायत का मतदानासाठी?
नागरिक स्वयंस्फूर्तीने बाहेर पडतात, पण प्रॉब्लेम काय आलाय, लाईन तुमची सकाळी 9 वाजल्यापासून जी लाईन आहे ती संपलीच नाही. प्रत्येक लाईन दोन लाईन केलेल्या वेगवेगळ्या, लेडीजची वेगळी, जेंट्सची वेगळी, पण प्रत्येक लाईनला 100-200 जण आहेत, तरी पण लोकांचा येण्याचा प्रतिसाद कमी झालेला नाही.
लोकांचा प्रतिसाद कमी नाही, पण नेमकी अडचण काय आहे?
अडचण का टायमिंग आता तुमची जर मशीनमध्ये VVPATची जी मशीनमध्ये जी तुमची चिठ्ठी येते लास्टला, तर ती चिठ्ठी दिसल्याशिवाय ते आतमध्ये दुसऱ्या कोणा घेत नाही, त्याच्यामध्ये तो वेळ निघून जातो आणि त्याच्यामुळे ती लाईन वाढत गेलेली आहे.
पाहिलं आम्ही आता बऱ्यापैकी जवळपास आणखीनही 100-150च्या आसपास नागरिक तिथं रांगेत उभे आहेत.
आहे ना. आता आमच्या जवळजवळ 910 वोटिंग झालेले आहेत, आता 150च्या आसपास आहेत आणि टोटल वोटिंग 1174 आहे. म्हणजे आम्हाला असं हे पडलंय की 100% होती की काय, की अजूनही लोकांचा प्रतिसाद चांगला आहे.
तालुक्यात ताई, नक्की काय परिस्थिती आहे? आज मतदान केलंय का?
हो, आम्ही सगळ्या महिलांनी मतदान केलंय आणि अजून पण तुम्ही जर तिथे बघितले बूथच्या बाहेर तर लेडीजचीच रांग खूप आहे जेंट्सच्या मानाने. आणि ॲक्च्युली ते बूथ आहे ना, एकच मशीन असल्यामुळे खूप टाइम जातोय, म्हणजे 2 मिनिट एका व्यक्तीला लागतंय, त्यामुळे खूपच प्रचंड त्रास होतोय. आम्ही जवळजवळ 1:30 वाजल्यापासून रांगेत उभं होतो, तर आता 5:30 वाजलेत. त्यामुळे लेडीज लोकांना तर प्रचंडच त्रास होतोय. आणि त्याच्यात नाही का अपंग वगैरे येत आहेत, ज्येष्ठ नागरिक येत आहेत, त्यांचं ठीक आहे, त्यांना पटकन घेत आहे, पण मग ते जे रांगेत उभे आहेत त्यांना खूप त्रास होतोय. तर माझी अशी मागणी की एक बूथपेक्षा 2 बूथ असणं खरंच गरजेचं आहे.
सकाळी 7 वाजता जे मतदान चालू झाले तरी अजून रांगेत माणसं शाळेच्या सुद्धाही बाहेर आहे. आणि आमच्या हिशोबाने 100% तरी कमी कमी मतदान व्हायला पाहिजे आमच्या कडद्यात, ही आमची खात्री आहे.